श्री स्वामी समर्थ मंडळी, मी ऐश्वर्या तुमचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आपला हा नवीन ब्लॉग आहे, तर भरपूर दिवसातून ब्लॉग आलेला आहे, तर तुम्ही कंटिन्यू करा. आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे, तर त्याची पूजाविधी कशी आहे, कशी पूजा मी मांडलेली आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला गुरुवार तर झाला, पण त्यावेळेस व्हिडिओ वगैरे काही काढता नाही आला. पण आता म्हटलं दुसऱ्या गुरुवारची पूजा आहे त्यावेळेस तरी काढावा आणि तुमच्याशी शेअर करावं मी पूजा मांडणी कशी करते वगैरे. तर मी चौरंग स्वच्छ धुवून पुसून घेतला. महालक्ष्मीचा एक फोटो आणला होता, म्हणजे दरवेळेस मी अन्नपूर्णा पूजते, पण ह्यावेळेस फोटो पण घेतला म्हटलं आणि फोटो पण पूजाव. तर फोटोही केला, फोटो ठेवला चौरंगावरती, खाली कापड अंथरलं. आता जे आपले तांदळाचे जिरास आहे तेही करून तांब्या ठेवला. आता पितळचा तर तांब्या माझ्याकडे सध्या नाही आहे, पण जो आहे तो मी त्या यूज केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून हा सुपारी रुपया त्याच्यामध्ये टाकलेला आहे मी. पुन्हा पाच वेळा हळदी कुंकू वाहिलं आहे आणि साईडला कुंकवाचा पट्टा पण ओढलेला आहे. पुन्हा फोटोला पण हळदी कुंकू वाहिलेला आहे. तर आता नवीन नवीन मुखवटे वगैरे आता येत आहेत, पण मी तसलं काही नाही, जेवढी साध्या सिंपल जे पूजा आहे तीच मी पूजाविधी केलेली आहे. आणि म्हणतात ना की पूजेला म्हणजे म्हणजे जो खाली आपण कळस मांडलेला असतो त्याला हे करायचं नसतं, मोकळं ठेवायचं नसतं. त्याच्यासाठी मी हे छोटं माझ्याकडे मंगळसूत्र होतं, म्हणजे मंगळसूत्रच म्हणता येईल त्याला, ते टाकलं, ते लावलं होतं त्याला. आणि त्याच्यावरती नारळ ठेवून, नारळाला फक्त हा जो पॅच आहे ना तो मी मागच्या वर्षी घेतलेला आहे, तसाच ठेवला होता ह्या वर्षी पण. देवीचं जे म्हणजे डोळे वगैरे असतात ना, तसा पॅच घेतला होता. मला तो तसा आवडला म्हणून मी तसा घेतला. मुखवटे वगैरे आता काय ज्याची त्याची आवड, मला आवडतं, पण म्हटलं जेवढं साधं साधं जेवढी पूजा करेल तेवढं चांगलं वाटतं. म्हणून मग नारळावरती हे तेवढं मी लावलं पॅच आणि नारळाला पण हळदी कुंकू वगैरे व्हायलं. तुम्हाला म्हणजे ना मी आता इथं ह्याची पानं यूज केली होती, आंब्याचे ढाळे आहेत ते यूज केले होते. त्याच्याऐवजी तुम्ही खाण्याचं जे पानं असतात ती पण तिथं ठेवू शकता. म्हणजे 5 पानांचं हे करून पुन्हा त्याच्यामध्ये नारळ ठेवायचा आणि त्याच्यावरती मी फूल ठेवलं होतं. आता मी ढाळं म्हणजे 5 फळाचे जे ढाळं आहेत ते आणले होते, ते ठेवले. 5 फळं तर नव्हते, केळी आणि ॲपल होतं, सफरचंद होतं, तेवढंच ठेवलं मी. आता 5 विडे केले होते खायच्या पानाचे, त्याच्यावरती खारी खोबरं बदाम, हळकुंड आणि सुपारी असे 5-5 जिन्नस सगळ्यावरती ठेवून दिले होते. आणि एक गणपती म्हणून सुपारी पूजली होती, ज्याला खाली आरास मी तांदळाची आरास घालून त्याच्यावरती सुपारी ठेवून त्याला हळदी कुंकू वाहिलं होतं. कारण गणपतीचा हा मान असतो सगळीकडे. तर कुठं म्हणजे आपल्याकडे मूर्ती जर नसेल तर आपण सुपारी गणपती म्हणून हे केली तर चालते, पूजली तरी चालते. तर कुठल्याही पूजेला असू द्या, ते तसंच असतं. मी हळदी कुंकू वाहिलं त्याला. पुन्हा जे आपण पुस्तक जे ह्याचं असतं, व्रताचं जे पुस्तक असतं ते पण ठेवलं होतं. फुलांनी थोडीफार डेकोरेशन केलं फुलांचं आणि पुस्तक आहे त्याला पण पूजलं. पुन्हा पुस्तक व्यवस्थित असं वाचलं, एक छान पूजा वगैरे केली, आरती झाली, आरती केली. म्हणजे एवढं प्रसन्न जर वाटत होतं ना, साधी सिंपल मी पूजा मांडलेली आहे, जास्त काही ओव्हर नाही केलेलं, तेवढंच मला जेवढं आवडतं तेवढं मी केलं. आता ज्याची त्याची आवड, ज्याची त्याची हे आहे, देवावरती श्रद्धा मनातून असेल ना तरी तुम्ही नुसतं फोटो जरी ठेवून पूजा केली ना तरी देव आपल्याला त्याचं फळ देत असतो. फळ नाही दिलं तरी आशीर्वाद तर नक्कीच देत असतो देव. तर मी हे दरवर्षी पूजा करते, पूजा मांडते, अशीच मांडते दरवर्षी. पुन्हा खडीसाखरेचा जो मान असतो, खडीसाखर वाहिली सगळीकडे मी. आणि मग पुन्हा रांगोळी वगैरे काढली छान, धूप दीप आरती लावली आणि मस्त अशी पूजा झालेली आहे. कशी झालेली आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय तोपर्यंत.